श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठ अमावस्या सर्व 12 राशींसाठी इशारा. उपाशी राहिला तरी चालेल, पण अमावस्येला हे एक फळ चुकूनही खाऊ नका, नाही तर भोगावे लागतील भयंकर परिणाम. अमावस्या एक अशी रात्र जिथे अंधार केवळ आकाशातच नव्हे तर अनेकांच्या नशिबात उतरतो आणि या रात्री एक छोटं असं पाप आयुष्यभराचं शाप बनू शकतं. हो, उपाशी राहिला तरी चालेल, पण अमावस्येच्या दिवशी हे एक फळ चुकूनही खाऊ नका, नाही तर पितृदोष वाढतो, मनोबल ढासळतं, आर्थिक नुकसान होतं, घरात कलह वाढतो आणि सर्वात मोठं म्हणजे अदृश्य शक्तीचा त्रास सुरू होतो. व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. अमावस्येच्या दिवशी हे फळ खाल्ल्यास 12 राशीनुसार होणारे परिणाम सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला जाणून घेऊया. 25 जून 2025 ज्येष्ठ अमावस्या तिथी केवळ पंचांगातील एक अमावस्या नसून ती अनेक आध्यात्मिक, पितृसंबंधी आणि गूढ ऊर्जांनी भरलेला दिवस रात्र आहे. ज्येष्ठ अमावस्येची तिथी व वेळ. अमावस्या तिथी सुरू 24 जून 2025 मंगळवार संध्याकाळी 7:31. अमावस्या तिथी समाप्त 25 जून 2025 बुधवार 5:32 पर्यंत. त्यामुळे मुख्य अमावस्या पूजन उपाय व पितृकार्य 25 जूनच्या दिवसा करणे शुभ आणि फलदायी मानले जाते. तुमची उत्सुकता न वाढवता मी तुम्हाला सांगणार आहे, हे फळ कोणते? हे फळ म्हणजे केळ. अमावस्येच्या दिवशी केळ खाल्ल्याने शरीरावर, मनावर आणि पितरांवर घातक परिणाम होतात, कारण केळ हे गुरु ग्रहाचं प्रतिनिधित्व करतं आणि अमावस्येच्या दिवशी गुरुची ऊर्जा क्षीण असते. यावेळी ते खाल्ल्यास ते गुरुदोष, पितृदोष आणि आध्यात्मिक अडथळे निर्माण करू शकतं. प्रत्येक राशीसाठी त्याचे परिणाम काय होतात तर मेष रास.
आत्मविश्वासात घट होते. मेष राशीच्या लोकांना कारकग्रह मंगळ आहे. मंगळ ऊर्जेचा आणि आत्मविश्वासाचा स्रोत असतो. अमावस्येच्या दिवशी केळ खाल्ल्याने ही ऊर्जा खुंटीत होते आणि निर्णय क्षमता व आत्मविश्वास ढासळतो. त्यांचं बोलणंही परिणामकारक राहत नाही. परिणाम, महत्त्वाच्या संधी हातातून जातात. स्पर्धात्मक क्षेत्रात अपयश मिळू शकतं. वृषभ राशी. आर्थिक संकट. वृषभ राशीवर शुक्राचा प्रभाव असतो. अमावस्येच्या अंधारात केळ खाल्ल्याने शुक्र दूषित होतो आणि त्यामुळे आर्थिक व्यवहारांमध्ये नुकसान, उधारी अडकलेले किंवा गुंतवणुकीत धोका निर्माण होतो. परिणाम, खर्च वाढतो, मिळकतीमध्ये अडथळे येतात. मिथुन राशी. मानसिक अस्वस्थता. या राशीचा स्वामी बुध आहे, जो मेंदू, संवाद आणि विचार यांना नियंत्रित करतो. अमावस्येच्या दिवशी केळ खाल्ल्याने बुध अशक्त होतो आणि त्यामुळे निर्णय क्षमता, लक्ष केंद्रित ठेवण्याची ताकद कमी होते. परिणाम, चिडचिडेपणा, भीती, गोंधळ आणि नको त्या कल्पना सतावत राहतात. कर्क राशी. घरगुती कलह. चंद्र राशी असलेली कर्क अमावस्येला अधिक संवेदनशील होते. अशा वेळी केळ खाल्ल्यास चंद्रशक्ती कमकुवत होऊन घरातील नात्यांमध्ये गोडवा कमी होतो. भावनिक असंतुलन निर्माण होतं. परिणाम, आई वडिलांशी मतभेद, घरातील ताणतणाव वाढतो. सिंह राशी. कार्यात अडथळे. सिंह राशीचा स्वामी सूर्य. अमावस्ये म्हणजे सूर्यचंद्र दोघेही दुर्बल असतात. अशा वेळी केलेल्या चुकीमुळे सूर्यबल कमी होऊ मान सन्मान, पदोन्नती, नाव यामध्ये घसरण होते. परिणाम, अधिकारी नाराज होतात, महत्त्वाची कामं अडकतात. कन्या राशी. अपचन, आरोग्य बिघडतं. कन्या राशीच्या लोकांचा पाचन आणि जीवनशैली अत्यंत नाजूक असते. अमावस्येच्या दिवशी केळ खाल्ल्याने पाचनसंस्था बिघडते, विशेषतः जे अधिक त्रास सहन करत असतात. परिणाम, अपचन, उलटी, अंगात जडपणा आणि शारीरिक अशक्तपणा वाढतो. तुळा राशी, वैवाहिक वाद. तुळा राशी ही सौंदर्य आणि संतुलनाची राशी. केळ खाल्ल्यामुळे या राशीच्या लोकांचे नातेसंबंध विशेषतः जोडीदाराशी बिघडू शकतात. परिणाम मतभेद, गैरसमज, विभक्त होण्याची शक्यता असते. वृश्चिक राशी, अचानक नुकसान. ही राशी अत्यंत रहस्यमय आणि गूढ आहे. केळ हे एक विशिष्ट ऊर्जा वाहून आणणारे फळ असून अमावस्येला ते खाल्ल्यास अचानक वाईट घटना घडतात. परिणाम चोरी, अपघात, मानसिक धक्का, आर्थिक गळती होऊ शकते. धनुराशी, गुरुचा कोप. गुरुग्रहाचा प्रतिनिधी असलेले धनुराशी. अमावस्येला गुरु कमजोर असतो. केळ खाल्लं तर गुरुचा कोप निर्माण होतो आणि धर्म, ध्यान, ज्ञान, सन्मान यामध्ये अडचणी येतात. परिणाम आध्यात्मिक प्रगती थांबते, गुरुसंबंधित वाद निर्माण होतात. मकर राशी, पितरांचा राग. मकर राशीवर शनीचा प्रभाव असतो. शनी हे कर्म आणि पितृसंबंधाचे प्रतिनिधी आहे. केळ खाल्लं तर पितरांची कृपा कमी होते आणि शनिदोष वाढतो. परिणाम कामात अडथळे, अचानक नुकसान, पूर्वजांचे श्राप जाणवू शकतात. कुंभ राशी, नकारात्मकता वाढते. कुंभ राशीचे लोक विचारवंत आणि विश्लेषक असतात. अमावस्येच्या रात्री केळ खाल्ल्याने त्यांचं मन नकारात्मक विचारांमध्ये अडकतं, रात्रभर विचलित होतात. परिणाम झोपेचा अभाव, आत्मविश्वास गमावणे, निर्णय चुकणे. मीन राशी, साधना भंगते. मीन राशी ही अध्यात्माशी जोडलेली राशी आहे. केळ हे पृथ्वी घटक असलेलं फळ आहे. अमावस्येच्या रात्री ते खाल्ल्याने साधना, मंत्रोपचार, पूजेचे फळ मिळत नाही. परिणाम साधना व्यर्थ जाते, देवांचे संकेत समजत नाहीत, त्रास होतो. मित्रांनो, एक छोटं फळ पण चुकीच्या दिवशी खाल्लं तर ते नातं तोडू शकतं, आरोग्य बिघडू शकतं आणि तुमचं नशीबच वळू शकतं. अमावस्या ही फक्त अंधाराची रात्र नाही, ती आपल्या कर्माची परीक्षा घेणारी वेळ असते. आणि यावेळी जर आपण सावध राहिलो तर अंधारातूनही प्रकाश निर्माण होतो आणि पितरांचा आशीर्वाद लाभतो. म्हणूनच उपाशी राहिला तरी चालेल, पण अमावस्येला हे एक फळ म्हणजेच केळ चुकूनही खाऊ नका. आता एक विनंती, जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त वाटला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, कारण कदाचित या माहितीने एखाद्याचं आयुष्य वाचू शकेल. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, कारण हे दोन नामस्मरणच तुमचं रक्षण करतील अमावस्येच्या अंधारातही. श्री स्वामी समर्थ.